डहाणू तालुक्यातील राजकीय समीकरणांना हादरा देणारी घटना घडली आहे. बावडा ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच डहाणू सरपंच परिषदेचे अध्यक्ष किशोर कडू यांनी औपचारिकरित्या भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात ग्रामपंचायतीतील सदस्य भरत तांडेल सह गावातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्वांनी एकमुखाने लाल बावट्याच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षात प्रवेश केला. या निमित्ताने परिसरात उत्साह आणि चर्चेचे वातावरण निर्माण झाले आहे. सरपंच किशोर कडू यांनी यावेळी सांगितले की गाव पातळीवर खऱ्या अर्थाने कष्टकरी जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देणारा पक्ष म्हणजे मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्ष. जनतेचे हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही संघटित लढा उभारणार आहोत, असे ठाम वक्तव्य त्यांनी केले. विश्वसनीय सूत्रानुसार येत्या काही दिवसात बावडा ग्रामपंचायत तसेच इतर ग्रामपंचायत क्षेत्रातील आणखी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने लाल बावटा पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बावड्यातील व घडामोडीमुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणाची निर्मिती होणार असून पारंपरिक सत्ताधाऱ्यांच्या चिंतेत निश्चितच वाढ झाली आहे. जनतेचा आवाज बुलंद करणार, लढा उभारणार, लाल बावट्याखालील नव्या राजकीय युगाची सुरुवात. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लड़ेंगे, कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना ना शोषणार अत्याचार. अरे लाल बावटा जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. अरे आम्ही एक, आम्ही एक.